अजित पवारांच्या विमान अपघाताचा एआयबीकडून तपास सुरू. विमानातील ब्लॅक बॉक्स ताब्यात घेण्यात आल्यानंतर सर्व टेक्निकल रेकॉर्ड, ऑपरेशन तपशील, घटनास्थळावरील तथ्याचा तपास केला जाणार. धीरज देशमुख आणि रितेश देशमुखांकडून काठेवाडीत अजित पवारांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन. महाराष्ट्रानं लाडका दादा गमावला, दादांचं सगळीकडे लक्ष असायचं, धीरज देशमुखांकडून भावना व्यक्त. अजित पवारांकडील खात्यांबाबत राष्ट्रवादी पक्ष आज फडणवीसांना पत्र देण्याची शक्यता. राष्ट्रवादीलाच खाती मिळावी अशी मागणी केली जाण्याचा अंदाज. दादांकडे क्रीडा, उत्पादन शुल्क आणि अर्थ खात्याची होती जबाबदारी. अजित पवारांच्या पायलटनं शेवटच्या क्षणी प्रतिसादच दिला नाही. नागरी हवाई उड्डाण मंत्रालयाचे प्रसिद्धीपत्रक. विमानाचं कंट्रोल हवेतच सुटल्याचं सीसीटीव्हीतून समोर. अजित पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची इच्छा व्यक्त केली होती. निवडणुकीनंतर आपण एकत्र येऊ असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे यांची प्रतिक्रिया. कुणाकडे जायचं, कसं जायचं, आम्ही पूर्ण ब्लँक झालोय. आम्ही सगळे दिशाहीन आहोत. सगळेजण बसून अजित पवार कुटुंबियांच्या मागे जाऊ, अनिल पाटलांकडून स्पष्ट. फक्त बारामतीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाल्यासारखी परिस्थिती. अजित पवारांच्या निधनावर सुरेश धस यांच्या भावना. बारामतीतील विमान अपघातात क्रू अटेंडंट असलेल्या पिंकी माळीचाही मृत्यू. मुंबईतील वरळीत पिंकी माळीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. अजित पवारांचे पीएसओ विदीप जाधव यांच्या पार्थिवावर साताऱ्यातल्या त्यांच्या गावी अंत्यसंस्कार. अजित पवारांच्या निधनाचा धक्का सहन न झाल्यानं समर्थकाचा मृत्यू. नाशिकच्या दिंडोरीतील कट्टर समर्थक सुदाम बोडके यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.